नमस्कार मित्रांनो, भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान म्हासुर्णे निमसोड फाटी या ठिकाणी आज पार पडलेलं आहे. या मैदानाचा संपूर्ण थरार आपण आपल्या या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, 74 गट, 9 सेमी आणि 1 फायनल असं भव्य एक आदत एक बैल मैदान पर्व 3 आज निमसोड फाटी म्हासुर्णे या ठिकाणी पार पडलं. मित्रांनो, आजचे हे मैदान खऱ्या अर्थाने गाजवले ते चालू सीझनचा निकालाचा बादशहा, चटणी भाकरीचा पैलवान जो सध्या 3 पायावर पळतोय असा घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत आदतगाना यांनी गट, सेमी, फायनल तिन्ही फेरे सुट्टा निकाल घेतला आणि म्हासुर्णे मैदानाचे 1 लाख रुपयाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. मित्रांनो, त्याचबरोबर आजचे मैदान खास ठरले ते म्हणजे रुस्तम हिंद केसरीचा मानकरी महिब्या याने या मैदानामध्ये जोरदार कमबॅक केला. तोही बऱ्याच दिवसानंतर आजारातून उठून या मैदानामध्ये जबरदस्त कमबॅक केला. त्याच्यासोबत पळाला बबलू चाचांचा जलवा, ते या मैदानाचे 2 नंबरचे मानकरी ठरले. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानामध्ये भारत केसरीचा मानकरी ठरलेला लक्ष्मणराव यानेही बऱ्याच दिवसामधून आजारातून उठून जोरदार कमबॅक केला आणि त्याच्याबरोबर पाटीलराव व लक्ष्मणराव हे फायनलसाठी पात्र ठरले. लक्ष्मणरावनेही या मैदानामध्ये जोरदार असा कमबॅक करून फायनलचा मानकरी ठरून गुलालाचा मानकरी ठरला. मित्रांनो, त्याचबरोबर इतरही जोड्या फायनलसाठी पात्र झाल्या, सुंदर अशा पळाल्या. त्याच्यामध्ये बवाल आणि रायफल असेल, रावण आणि गुगली असेल, तुपळा व शिकरा असेल, गुरु व सोने असेल, शिव व तेजा असेल किंवा शंभू आणि नंद्या असेल, ह्या सर्व जोड्याही अतिशय सुंदर पळाल्या आणि आजच्या या म्हासुर्णे मैदानाच्या फायनलसाठी पात्र ठरले. या सर्व बैलजोड्यांचंही मी अभिनंदन करतो. मित्रांनो, या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरीचा मानकरी बकासूर हा देखील या मैदानामध्ये पळण्यासाठी आलेला होता. या मैदानामध्ये मित्रांनो, बकासूर गट क्रमांक 2मध्ये पळून तो सेमीफायनलसाठी पात्र झाला होता. बकासूरसोबत पळत होता शिव. तर मित्रांनो, शिव आणि बकासूरची जोडी गटाला फार सुंदर पळाली व ते सेमीफायनलसाठी पात्र ठरले होते. तर मित्रांनो, सेमीफायनल क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 8वरती बकासूर आणि शिवची गाडी लागली होती.
8 क्रमांक 8 नंबरचं तास हे पब्लिकच्या साईडला असल्यामुळे मित्रांनो, आपला बकासूर हा डाव्या कंदीने पब्लिकच्या साईडने पळत होता. तर मित्रांनो, प्रॉब्लेम काय झाला? मित्रांनो, ज्यावेळेस सेमीफायनल 5 सुटला त्यावेळेस सुट्टीच्या वेळेसच गाडी खाली गाडीने मित्रांनो झोला खाल्ला. ती गाडी तासाला शिवून परत सरळ झाली होती. त्याच्यामुळे शेवटच्या निकालामध्ये तेवढंच अंतर हे बकासूरच्या सेमीफायनलमध्ये हार होण्याचं कारण ठरलं. तर मित्रांनो, बकासूर आणि शिव यांचीही गाडी सुंदर अशी पळाली. तर कुठंतरी हार आणि जीत ही होत असते. काही अंतराने थोड्यासाठी बकासूरची हार झाली. पण असो मित्रांनो, आपला बकासूर हा पुढच्या मैदानामध्ये नक्कीच 100% कमबॅक करेल. धन्यवाद. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.